जाते.
लय डेंजर आहे, हात पडला ना तुकडं होते ना डायरेक्ट. गाजरच खात नाही फक्त, बाकी सगळं खाते. मका चांगली खाते फक्त ही. आता हे बिघडले काय मशीन डायरेक्ट?
बिघडली नाही. मग हे वरलं चक्र आहे ना हे, मग इथे ठेवलं तरी कसं आहे, बिंगलं की ऑटोमॅटिक आता वरतं ना.
हम्म हा हा हा
आता हे इथं इथं एक राऊंड आहे, असं सर्कल आहे नाही चक्र, मग ते बरोबर एकात एक साचा आहे, ते साच्यातून निघाले.
हा पण तरी खोलले ते सगळे स्क्रू काढले त्यांनी. काय म्हणा माहिती का, त्याला म्हटलं दोन उडी सांबर, अजून काय घ्यायचं का? म्हणाला मस मसाला पडगाव. आता साऊथ इंडियन सगळं मसाला पडगाव का. एवढंच ठेवायचं यांचा. तिथं वरती किती सार निघतील? वरती जवळपास पाच सहा सार निघतील इथं सेंटरला आणि तिकडे खाली बरंच निघतंय ना. आपला कार्यक्रम होतो अख्खा सगळ्या वासरांना आपल्या मका पुरून इथं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास एक बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं आलेत. जस्ट मी आता उठलोय. तसं बैठलं सकाळ लवकर उठलो होतो, सात वाजता, सहा वाजता उठलो होतो मी. गोट्या वगैरे गेलो, झाडं मिळून घेतलं, तर रितेश पण नव्हता आला, पण तो नंतर आला. मी घरी आलो आठ वाजता. आठ वाजता आलो, थोडा वेळ बसलो होतो, थोडा वेळ बेडवर बसल्या बसल्या झोप लागली डायरेक्ट. बारा वाजता उठलो मग. मग आता एक तासभरात उरकले मी. लय गोठ्यावरती रितेश आहे गोठ्यावरती. बारा वाजता गेलता त्याला फोन मी पाणी दाखवायला. मला वाटलं का कोणच नाही म्हणून त्याला फोन केलता मी. तो म्हटला मी आहे, त्यांनी पाणी दाखवलं असं आता यांना पाणी दाखवून ते गाजर वगैरे सगळे कापायला लागतात ना, मका गाजर हे झाल्यानंतर तावड्यात पण जायचं राव मला. तर अजूनही काम चालू केलं का बघायचं ना. ते हा गेला वाटतं घरी, यांना टाकलं का नाही खायला. गाजरच खात नाही फक्त, बाकी सगळं खाते. मका चांगली खाते फक्त ही. कुठं खराब नाही झाली बघाय पाहिजे यांना. अशी ओल लागली ना अवघड होईल यांचं, म्हणून असे पसरून पसरून ठेवलेत आम्ही. काही काही ना चिचुंदरे खात्यात इथं, उंदीर ना चिचुंदरे असं कुरतडून टाकतं थोडं थोडं थोडं, संपून टाकायचं नाही लवकर. ओके, गाईला टाकलं का नाही यांनी? गाईने खाल्लेलं अख्खं टप पूर्ण मका टाकलेला असतो याला. लय गोटा मजबूत आहे गाईचा एक.
बस चल. पण एक वाजून एकोणीस मिनिटं आल्यात. आम्ही आलो तळवड्यात, थोडं काम आहे. राजूने पत्रे खोलल्यात का बघायचे फक्त. अरे ते दादा आला ना गोठ्यावर, आलो सोबत. प्रणय कुठे आज?
बरी.
काय कष्ट आहे काय?
हम्म.
कोण खेत नाही काय? पाणी धरायचं काय?
नाही, काय वेगळंच काम आहे काय जेव्हा
हा का?
तिला.
यांनी खोलले का नाही पण सगळ्यांना पत्रे?
तीनच पत्र कोणते?
ती नाही सगळे खोलले मानला मला रे. याचे स्क्रू काढले का यांनी? स्क्रू नाही काढले, मला तर म्हणला खोलले म्हणून सगळं. काय तर राजू. हा ते गणेशच आहे त्या
वाकडं कोणाला?
बाकडांना सांगता यायचा
अरे वाकडं घे.
काय नाही ते मग वज होईना आपल्या इथं.
काय होई?
पत्रे खोलले ते सगळे, स्क्रू काढले त्यांनी फक्त.
हम्म.
आता हा टांग काढायची आता, सगळं सामान काढून टाकायला लागेल, बाहेर फेकून द्यायला लागेल.
टांगते ठेवलं, टांगते ठेवलं.
काढले त्यांनी.
वजन काटा आहे काय?
चल
बघ ना की नाही.
आमदार त्या गणेशला सांगायला लागेल सगळं काढून घ्यायला रे, काढून घ्यायला लागणार अख्खं. पत्रे खोलले सगळे टॉपचे. दोन वाजले रे, गावात आलो आम्ही. काहीतरी खाऊ म्हणलं, नाही तर कॉफी तर घेऊ. चला सांगितलं इथं मेंदूवडा सांबर कुठे आहे रे? सँडविच साऊथ इंडियन कुठे गेला? मसाला डोसा मेंदूवडा कुठे आहे तिथं? जाऊ दे बरं चल. मेंदूवडा सांबर दोन सांगितले आम्ही त्याला. प्रणय म्हणल्याला चांगली भेटते इथं साऊथ इंडियन बरं का. तिसरी आपली विजिट इथं.
आता ब्रँड अँबॅसिडर रोशन मध्ये झालं.
<laughs> त्यांनी ऑफर दिला रोज एंट्री. मी तो काय म्हणा माहिती का त्याला, म्हटलं दोन उडी सांबर अजून काय घ्यायचं का? म्हणाला मस मसाला पडगाव. <laughs> आता साऊथ इंडियन मसाला पडगाव का?
वा, छान आहे बाबा बरं.
<laughs> बस आहे, भारी वाटते बरं तिकडे पण. हा रिलॅक्स वाटतं का नाही?
Two thousand years later.
जवळपास आता चार वाजल्यात. रितेश गेला घरी नेमका. तर आपल्याला रानात रानात जाऊन आहे ना ते मका कसे लावायचे ना ते बघायचे. ती मग मामा जर भेटला ना आपल्या प्लॅनिंग करता येईल, कारण आमची आता मका संपलेली आहे, फक्त एकच सारा बाकी आहे आमच्याकडं विकत आणलेला. एक सारा म्हणजे एक कापणी फक्त, त्यानंतर संपलं मग मग विकत जाणं लागेल. त्याच्या आधी लावून ठेवलं ना दोन एक महिन्यानंतर उगवून ते मग रुटीन चालू होईल बरोबर. नाही होणार का ह्यात प्रॉपर होईल रे एकदम, त्याला दाखवायला तरी होईल ना. हे काढलेलंच आहे ना, आणि मग बघितलं का एवढं काढलेलंच आहे की, आणि हे मध्ये काढलंय आणि पलीकडे आहे की बरेच आहे ना क्षेत्र. फक्त प्लॅनिंग करायला लागेल ना आपल्याला इथं. आपल्याला फक्त एवढंच आहे रे. अहो, आता एवढं लसूण आहे ना एवढंच ठेवायचं यांचा. इथं वरती किती सार निघतील, वरती जवळपास पाच सहा सार निघतील इथं सेंटरला आणि तिकडे खाली बरंच निघतंय ना. आपला कार्यक्रम होतो अख्खा सगळ्या वासरांना आपल्या मका पुरून इथं एवढी लावून टाकू. पाणी पण जवळ आहे इथं बारी. चला जाऊ वाट्यावर. चार वाजले रे आत्ता. आम्ही आलतो रानात चेक करायला कसं कसं प्लॅनिंग करते आपल्याला मका लावायची. नाही पेरून टाकायची, पेरून टाकायची डायरेक्ट आम्हाला. नेमकं आहे ना चारा लावायचा आम्हाला जवळपास आता पंधरा एक गुंठ्याचं क्षेत्र शिल्लक आहे तिथं खाली, ते लावता येईल आपल्याला. चारा लावला ना त्यात काय टेन्शन नाही ना, चाऱ्याचं नियोजन पण प्रॉपर होईल. त्यासाठी बघायला आलतो राव. हे करतात का नाही ना त्यांनी उगाच दुसऱ्या वावर वावर परत गुंतून ठेवलं ना आम्हाला तकलीफ होईल. कारण विकायचा सारा नाही परत, त्याच्यामुळे म्हणलं बघून यावं फक्त एकदा चक्कर मारून मारायला आलतो इथं खाली गोट्यावर वरती. रितेशनी फोन केलता या म्हणून. आता हे बिघडलंय काय मशीन डायरेक्ट?
बिघडली नाही. हे वरलं चक्र आहे ना हे, मग इथे ठेवलं तरी कसं आहे बिंगलं की ऑटोमॅटिक आता वरतं ना.
हम्म हा हा हा
आता हे इलं इथं एक राऊंड येत असं सर्कल आहे नाही चक्र, मग ते बरोबर एकात एक साचा आहे, ते साच्यातून निघाले.
हा
मग आता कुटी करायची म्हणलं ना हे भिंगतच नाही, मग आपल्या हाताने टाकला लागत.
हा ते असं हात बीत जाईन तर डायरेक्ट.
नाही ते कसं जाते.
लय डेंजर आहे, हात पडला ना तुकडं होते ना डायरेक्ट. मग आता कुठे आहे ना आपल्याकडे सकाळपर्यंतची, आता उद्या आण लागेल. उद्या आपली आपली कापणी आहे तशी शेवट राहिली ना कापणी. मका चुन्नी लवकर संपते राव आमची. इथं कॉर्म आहे, त्यांनी खाल्लंच नाही अरे त्या बघ खात हे दाखं खाऊन टाकलं रे सगळं. पाच दहा मिनिटात खाल्लं हो यांनी. सर कोड पण चांगलं खात राव सर रे.
कोण नाही बुडवलं
अरे तोंडच नाही लावलं रे सर, थोडंच खाल्ले.
ते
खाईन अजून तो जरा उपास दिला ना जरा खाईन खाईन. तसा फरक पडलाय थोडा. सर बरं बघू किती खाल्लंय. एवढं खाल्लंय पाहिजे, अर्ध खाल्लंय. अरे खात नाही पहिला सगळं चांगलं खायचं राव, त्याच्यापेक्षा जोरात हा खायचा पहिला. गोड का ओके एकदम सेपमध्ये आले का नाही. याला एक मका टाकलेली आहे आणि ह्याला गोड्याला ह्याला किती टाकणार? अर्धच टाकायचं का? बस चल, त्यात मिक्स नको करायला का?
गमीला तर खायला शिकवायची.
हा ना, मिक्स केलं खाता येते.
मिक्स केलं का ते पण ते कोण धंदा करणार रोज.
हा ना, त्यांनी सेपरेट खायला पाहिजे सगळं. तर अर्धच टाकलं गमीला. मग जाऊ घरी. आता जवळपास साडेसात वाजलेले आहे. जस्ट मी अर्धा झालं घरी आलोय. फ्रेश थोडं फ्रेश झालो आणि कॉफी केली घरी. कॉफी घेऊ आणि आजचा ब्लॉग एंड करू, कारण आज काही कुठं गेलोच ना, आज फक्त जवळपासच फिरलो फक्त. बघू उद्या आपल्याला वासर नाही ना, आंघोळ पण घालायचं राव, त्यामुळे ते कधी दिवस राहिले. उद्या करू काय असेल ते आता.